नकळत जुळले प्रेम भाग-4. नेहा म्हणाली, काय गं? आराध्या म्हणाली, शॉक झालीस ना? नेहा म्हणाली, हो गं. आराध्या म्हणाली, मी पण काल सरांना बघून शॉकच झाले होते गं. तेवढ्यातच अमित येतो. आराध्या मॅडम, सरांनी तुम्हाला तयार राहायला सांगितलेलं आहे व्हिजिटसाठी. आराध्या म्हणाली, हो मी तयारच आहे. बरं चल, नंतर बोलू आपण, मला व्हिजिटला जायचं आहे आता. आराध्या आणि आदित्य व्हिजिटला निघतात. नेहमीप्रमाणे गाडीतच थोडं काम करून कोणाकडं जायचं आहे वगैरे ठरवत असतात. आराध्या म्हणाली, सर तुम्हाला माहीत होतं का तुमचे बाबा आणि माझे बाबा मित्र आहेत म्हणून? आदित्य म्हणाला, अहो नाही मिस देशमुख, मला तुमच्या घरी येऊपर्यंत माहीतच नव्हतं. तुमच्या घराच्या बाहेर गाडी पार्क करताना मला कळालं की हे तुमचंच घर आहे म्हणून. आराध्या म्हणाली, ओके सर, पण मला वाटलंच नव्हतं की आपले बाबा मित्र असतील म्हणून. पण छान वाटला तुमच्या फॅमिलींना भेटून मला. तुमचे आई बाबा खूप छान आहेत हां, आणि तुमची बहीणसुद्धा श्रेया, ती पण खूप गोड आहे, छान बोलत होती माझ्याशी. तुमचे दादा पण चांगले आहेत, पण छान वाटतात का? पण खरंच तुमची फॅमिली खूप छान आहे. आदित्य म्हणाला, thanks miss Deshmukh, तुमची पण फॅमिली खूप छान आहे. तुमचे बाबा तर कसले भारी आहेत ना, अगदी फ्रेंडली बोलत होते माझ्यासोबत. व तुमच्या आई पण खूप छान आहेत, किती आपुलकीने सगळ्यांना हवं नको ते बघत होत्या त्या. आणि तुमचा भाऊसुद्धा खूप फ्रेंडली वागत होता माझ्यासोबत. छान वाटलं सगळ्यांना भेटून मला. आणि हो, एक सांगायचंच राहिलं तुम्हाला. आराध्या म्हणाली, काय? आदित्य म्हणाला, तुम्ही पण खूप छान सगळ्यांशी आपुलकीने बोलत होतात ना. आराध्या म्हणाली, thanks sir. असंच गप्पा मारत कस्टमरकडे कधी येतात त्यांनासुद्धा कळत नाही. नेहमीप्रमाणे कस्टमरशी बोलून त्यांच्या लोनचं काम करून पुढच्या कस्टमरकडे जातात. असं एक एक करून कस्टमर करत दिवस कसे जातो त्यांनासुद्धा कळत नाही. आदित्य नेहमीप्रमाणे आराध्याच्या घरी सोडून आपल्या घरी जातो. सरिताताई तेथेच हॉलमध्ये बसलेल्या असतात. मंगला म्हणाली, आलास का? आज मूड चांगला दिसतोय. हो आई, लोनचं काम खूप चांगल्या प्रकारे होत आहे ना त्यामुळं. हो का? आदित्य म्हणाला, मिस देशमुख पण खूप छान पद्धतीने कस्टमरांना हँडल करत असतात, त्यामुळं काम आणखीनच सोपं झालं माझं. मंगला म्हणाली, आराध्या आहेस रे तशी, त्याच दिवशी बघ ना किती छान बोलत होती ना ती सगळ्यांशी. दोघे गप्पा मारत बसलेले असतात. तसे सगळे एक एक करून येऊ लागतात. आशिष ऑफिसमधून येत होता. विनायक म्हणाला, मंगला आणि श्रेया बाहेर गेलेले असतात, ते पण येतात. मग सगळेच गप्पा मारत बसलेले असतात.
मंगला म्हणाली, बरं मी गुरुजींना त्या मुलींबद्दल फोन करून सांगायलाच विसरले होते, आताच करते मी फोन त्यांना. विनायकराव म्हणाले, हो चालेल की, करा मुलीकडच्यांना पण, त्यांना पण सांगायलाच हवं ना. हो हो करते. हॅलो गुरुजी, मी मंगला सिंगानिया बोलत आहे. गुरुजी म्हणाले, बोला ना, कोणती मुलगी पसंत पडलेली आहे तुम्हाला? मंगला म्हणाली, अहो पसंत पडलेली आहे एक मुलगी. मंगलाताई कोणती मुलगी आहे ते सांगत असतात. ही मुलगी? गुरुजी म्हणाले, खूप चांगली निवड आहे हा तुमची, खूप गुणी मुलगी आहे ती. मी आत्ताच तिच्या आईवडिलांना फोन करून सांगतो, तुम्ही 5 मिनिटं थांबा, मी थोड्या वेळाने काय आहे ते सांगतो तुम्हाला. मंगला म्हणाली, हो चालेल ना गुरुजी. विनायकराव म्हणाले, काय झालं, काय म्हणाले गुरुजी? मंगला म्हणाली, त्या मुलीकडच्यांना सांगून थोड्या वेळात सांगतो असे म्हणाले ते. विनायकराव म्हणाले, जर त्यांचा होकार आला तर ह्या रविवारी जाऊन मुलगी बघून येऊया आपण. आशिष म्हणाला, बाबा ह्या रविवारी नको, माझं काम आहे थोडं. मंगला म्हणाली, बरं बरं, पुढच्या रविवारी जाऊया आपण, चालेल ना तुला? आशिष म्हणाला, हो चालेल मला. आदित्य म्हणाला, आई मी फ्रेश होऊन येतो, तुम्ही बोलत बसा. मंगला म्हणाली, हो ये जा, तू फ्रेश होऊन ये. आदित्य फ्रेश होण्यासाठी जातो, तेवढ्यातच गुरुजींचा फोन येतो. मंगला म्हणाली, हां गुरुजी बोला ना. गुरुजी म्हणाले, मी मुलीच्या आईवडिलांशी बोललेलो आहे, त्यांनाही आशिष आवडलेलाच आहे. मंगला म्हणाली, काय सांगताय गुरुजी तुम्ही, ही तर चांगली गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे, आम्हाला खूप आनंद झाला. गुरुजी म्हणाले, ह्या रविवारी बघण्याचा कार्यक्रम करूया का मग? मंगला म्हणाली, मला आवडलं असतं तसं, पण आशिषला काहीतरी काम आहे, त्यामुळं आपण पुढच्या रविवारी चालेल का गुरुजी कार्यक्रम करायला? गुरुजी म्हणाले, हो चालेल ना, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी सांगतो तसं त्यांना. मंगला म्हणाली, हो चालेल की. श्रेया म्हणाली, काय झालं आई, काय म्हणाले गुरुजी? मंगला म्हणाली, अगं सांगते थांब, आदित्यला येऊ तर दे ना, हा बघ आलाच. श्रेया म्हणाली, हा बोल आता पटकन. मंगला म्हणाली, पुढच्या रविवारी जायचं फायनल झालेलं आहे. श्रेया आशिषला चिडू लागते, मग दादू मन में लड्डू तर फूट रहे होंगे ना? आशिष म्हणाला, ए गप ग, फटके बसतील नाही तर तुला. आशिष खोटं खोटं चिडवत बोलत होता, त्यालाही ते चिडवणं आवडतच असतं, पण उगाच चिडवण्याचं नाटक तो करत असतो. आदित्य म्हणाला, ए आई मला दाखवलीच नाहीस ग तू ती मुलगी कोण आहे ते म्हणून. अरे हो ना, त्यावेळी तुझा फोन आला ना, त्यामुळं नंतर दाखवायचं राहूनच गेलं बघ. मंगलाताई फोटो दाखवत असतात, तेवढ्यातच आदित्यचा परत फोन वाजतो. आई सरांचा फोन आहे. अरे 2 मिनिटं लागतील फक्त.
अगं राहू दे, बघायला जाईल त्यावेळी बघूनच घेईल मी. मंगला म्हणाली, बरं चालेल की. आदित्य बोलत रूममध्ये जातो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आदित्य बँकेत येतो. बाकीचे पण एक एक करून येत असतात. आराध्या आणि नेहा आराध्याच्या डेस्कवर बोलत बसलेल्या असतात. तेवढ्यातच अमित तेथे येतो. आराध्या मॅडम, सरांनी तुम्हाला बोलवलेलंच आहे. ओके जाते मी, आराध्या म्हणाली. नेहा, आले थांब, सर काय म्हणत आहेत बघून येते मी. नेहा म्हणाली, ओके ये जाऊन तू. आराध्या म्हणाली, May I come in sir? Aditya म्हणाला, Yes come in Miss Deshmukh, have a seat. Aaradhya म्हणाली, विजिट काही सांगायचं आहे का का सर? आदित्य म्हणाला, हो त्याबद्दलच आहे. आपलं व्हिजिटचं काम 90% कंप्लीट झालेलंच आहे, थोडंसंच काम बाकी आहे आणि ह्या आठवड्यात 3 दिवस सलग सुट्टी आहे. आज आणि उद्या ऑफिसवर कंप्लीट करून घेऊया, मग पुढच्या आठवड्यात खेडेगावात व्हिजिट असेल. आराध्या म्हणाली, ओके सर चालेल, मी ऑफिसवर वर्क बऱ्यापैकी काम कंप्लीट केलेलंच आहे, उद्यापर्यंत होईलच सर्व काम. आदित्य म्हणाला, ओके गुड आराध्या. आराध्या म्हणाली, सर मी येऊ का आता? आदित्य म्हणाला, हो चालेल की. आराध्या म्हणाली. आराध्या बाहेर येते व नेहाजवळ जाते. नेहा, तू कॉफी घेणार आहेस का? नेहा म्हणाली, हो चालेल मला. अमितला आराध्या हाक मारते. अमित म्हणाला, बोला ना मॅडम, काय हवं आहे तुम्हाला? आराध्या म्हणाली, 2 कॉफी घेऊन ये ना. अमित म्हणाला, आत्ता आणतो मॅडम. नेहा म्हणाली, सरांनी का बोलावले होते ग तुला? आराध्या म्हणाली, अगं ते लोनचंच काम होतं, ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे ना, आता पुढची व्हिजिट खेडेगावातच आहे, ते सांगायला बोलवलं होतं त्यांनी मला. मग आज व्हिजिट नाही आहे का? 2 दिवस व्हिजिट नाही आहे, ऑफिस वर्क 2 दिवसात संपवायचं आहे, 3 दिवस सुट्टी आहे ना सलग. नेहा म्हणाली, ओ असं होय. आराध्या म्हणाली, अगं आपण खूप दिवस झाले कुठं गेलो नाही ना, आता 3 दिवस संलग्न सुट्टी आहे, धम्माल करू, शॉपिंग वगैरे करू ना आपण, चालेल ना गं नेहा? नेहा म्हणाली, चालेल गं, पण माझ्याकडे एक आयडिया आहे, बघ तुला कसं वाटतंय तर. आराध्या म्हणाली, काय? बोल ना नेहा. नेहा म्हणाली, सलग 3 दिवस सुट्टी आहे ना, मग कुठेतरी पिकनिकला जाऊया का 2 दिवसांसाठी? आराध्या म्हणाली, आयडिया चांगली आहे, पण कोण कोण जायचं? नेहा म्हणाली, स्टॉपमधली सगळ्यांनाच विचारूया ना आपण, आता लंच टाईम पण झालेलाच आहे, सगळे एकत्र येतील तेव्हा बोलू आपण. आराध्या म्हणाली, हो चालेल ना, छान आयडिया आहे. नेहा थोड्या वेळात सगळे लंचसाठी एकत्र जमतात. एकेकाला मला काहीतरी सांगायचं आहे सगळ्यांनाच. सगळे बोलत असतात. नेहाच्या आवाजाने शांतसुद्धा होतात.
माधवी मॅडम, काय गं नेहा, काय बोलायचं आहे तुला? नेहा म्हणाली, परवापासून सलग 3 दिवस सुट्टी आहे, तर मग आपण 2 दिवसांसाठी कुठेतरी पिकनिकला जाऊया का? माधवी मॅडम म्हणाली, छान आयडिया आहे की, तेवढंच चेंजसुद्धा मिळेल सगळ्यांना. सगळे तयार आहात का मग? सगळे एकदम हो बोलतात. आराध्या म्हणाली, ए अमित, तू पण यायचं हां, कळालं ना तुला की नाही? अमित म्हणाला, हो मॅडम, मी सुद्धा येईल. सरांना पण विचारू का? नेहा म्हणाली, ए अमित, त्या खडूसला आणि कशाला घ्यायचं? ए गप ग नेहा. आराध्या हळूच तिला कोपऱ्याने मारते. आराध्या म्हणाली, एवढे पण खडूस नाही आहेत ग ते, काय हरकत आहे विचारायला? माधवी म्हणाली, हो ग, एकदा विचारायला तर काय जातं ग, बघून तर बघूया ना येतील की नाही ते म्हणून. नेहा म्हणाली, ओके मॅडम चालेल, पण विचारणार कोण? माधवी म्हणाली, तूच की, तू सगळं हँडल करत आहेस ना पिकनिकचं, मग तूच विचार ना. नेहा म्हणाली, मी नाही बाबा, ओरडा कोण खाणार आहे आता खडूसचा? आराध्या म्हणाली, ये नेहा, उगाच काही पण ना, तुला कधी ओरडले आहेत ग सर, काही पण बोलतेस. नेहा म्हणाली, हो का, मग तूच जाऊन विचार ना. माधवी म्हणाली, हो हे पण चालेल की, आराध्या तूच विचार ना सरांना. सगळे आराध्याला फोर्स करतात, तिला कळेनासं झालं सरांना कसं विचारायचं ते म्हणून. ह्या कारणांवरून परत ओरडले तर काहीही होऊ दे, विचारायचं तर आहेच ना, ओरडले तर ओरडले. आराध्या म्हणाली, बरं विचारते मी. नेहा म्हणाली, ओके चालेल. आराध्या म्हणाली, जेवण झाल्यानंतर विचारेल, अमित तू पण चल सोबत. अमित म्हणाला, हो मॅडम येतो मी पण. माधवी म्हणाली, बरं हे सगळं झालं पण नेमकं जायचं कुठं आहे? नेहा म्हणाली, ते ठरवलं नाही आहे अजून, सगळेजण एक एक ठिकाण सांगा ना, मग कोणतं फायनल करायचं ते बघूया आपण. मग सगळेजण एक एक ठिकाण सुचवत होते, पण हे नको ते नको सगळ्यांचं सुरू झालं. आराध्या म्हणाली, मी काय म्हणते, आपण अलिबागला जाऊया का? माधवी म्हणाली, अरे ही मस्त आयडिया आहे, आता पावसाळा पण थोडाफार सुरू झालेलाच आहे ना, त्यामुळं खूप छान वातावरण असेल तिकडं आणि खूप छान बघण्यासारखं सुद्धा आहे आणि त्यांच्या आजूबाजूचे काही ठिकाणसुद्धा बघता येईल आपल्याला. आराध्या म्हणाली, चालेल ना सगळ्यांना? नेहा म्हणाली, हो चालेल. चालेल म्हणजे काय, चालेलच. मग अलिबागला फायनल करूया का? माधवी म्हणाली, हो, बाकीच्यांचं आपण नंतर ठरवू, तू सरांना एकदा विचार ना. आराध्या म्हणाली, ओके मॅडम. थोड्या वेळाने लंच आवरल्यानंतर सगळे आपापल्या डेस्कवर जातात व आराध्या सरांना विचारण्यासाठी आज जात असते. आराध्या म्हणाली, ए अमित चालणार रे, विचारून येऊ नये आपण. अमित म्हणाला, हो चला ना मॅडम, मला सरांनी आत्ताच कॉफी आणायला सांगितलेली आहे, ती आणतच होतो मी.
आराध्या म्हणाली, बरं चल आता. आराध्या म्हणाली, May I come in sir? Aditya म्हणाला, Yes come in Miss Aaradhya. अमितही आराध्याच्या पाठोपाठ आत जातो. अमित म्हणाला, सर एक कॉफी. अमित म्हणाला, हा बोला ना मिस आराध्या, काही काम होतं का तुमचं माझ्याकडं? आराध्या म्हणाली, हां सर, ते थोडं बोलायचं होतं तुमच्यासोबत. आदित्य म्हणाला, हां बोला ना. आराध्या म्हणाली, सर ते 3 दिवस सुट्टी आहे ना, मग आम्ही पिकनिकला जायचं म्हणतोय सगळा स्टाफ. आदित्य म्हणाला, चांगली गोष्ट आहे ना मग, मग तुम्हाला पण सुट्टी आहेच की, आपण व्हिजिटला जाणार नाही आहे म्हणून सांगितलं तर आहेच ना मी तुम्हाला मगाशीच. आराध्या म्हणाली, तसं नाही सर, ते आम्ही जातोय ना, मग तुम्ही पण आमच्यासोबत यावं असं सगळ्यांचीच इच्छा आहे, तर येणार का? आदित्य म्हणाला, अहो मी येऊन काय करणार आहे, उगाच सगळ्यांचा मूड खराब व्हायला नको माझ्यामुळं, तुम्ही जा, छान एन्जॉय करा. आराध्या म्हणाली, सर असं काही नाही, सगळ्यांची इच्छा आहे तुम्ही यावं अशी. आदित्य म्हणाला, हो पण नको, तुम्ही जाऊन या की. अमित म्हणाला, सर चला ना, सगळेजण जात आहे बँकेतले, तुम्ही पण चला ना. आराध्या म्हणाली, हो सर चला ना तुम्ही पण. अमित व आराध्या खूप फोर्स केल्यानंतर आदित्य तयार होतो. आदित्य म्हणाला, बरं येतो मी, पण नक्की तुम्हाला आवडेल ना, सगळे कम्फर्टेबल असाल ना? आराध्या म्हणाली, हो सर. आदित्य म्हणाला, बरं मी येतो मग, पण जायचं कुठे आहे व किती दिवसांसाठी जायचं आहे? आराध्या म्हणाली, सर अलिबागला जायचं आहे, तिथले आजूबाजूचे बाकीचे पण ठिकाण बघायचे आहे आपल्याला, 2 दिवसासाठी जायचं आहे. आदित्य म्हणाला, ओके चालेल ना. आराध्या म्हणाली, ओके सर, बाकीचं तुम्हाला मी फायनल झालं की सांगेलच. आराध्या बाहेर येते, सगळेजण तिचीच वाट बघत असतात. सर काय बोलले असतील सगळ्यांना उत्सुकताच होती. नेहा म्हणाली, काय गं, काय झालं? आराध्या काय म्हणाले ग सर? अमित म्हणाला, हो म्हणाले. आराध्या म्हणाली, तुला खूप गडबड आहे सांगायची. नेहा म्हणाली, सांगितलं ना, घे आता तो. आराध्या म्हणाली, हम्म. नेहा म्हणाली, म्हणजे आता सगळं फायनल करूया आपण. आराध्या म्हणाली, हो चालेल ना, पण आधी थोडं काम राहिलेलं आहे ते कंप्लीट करूया आणि मग सरळ ठरवूया, नाहीतर ओरडा बसायला नको ना. आराध्याचं आणि नेहाचं काम आवरल्यावर त्या पिकनिकची तयारी कसं करायचं याचाच विचार करू लागला. सगळ्या स्टाफला विचारून परवा कधी निघायचं, जेवणाचं कसं करायचं, कोणती गाडी ठरवायची, कोणकोणते स्पॉट बघायचे हे सगळं फायनल करत असतात. बँकेचे टायमिंग संपल्यावर सगळ्यांना पिकनिकच्या सगळ्या गोष्टी सांगत असतात.
आराध्या आदित्यला ही सगळ्या गोष्टींची माहिती देत असते. सगळं ठरल्यानंतर सगळे घरी जातात. आराध्या घरी येते व आल्या आल्या सरिताताईंना पिकनिकचं सांगते. आराध्या म्हणाली, ये आई, आम्ही परवा पिकनिकला जाणार आहोत. सरिताताई म्हणाली, कुठे जाणार आहात? आराध्या म्हणाली, अलिबागला. बाबा म्हणाले, किती दिवसांसाठी जात आहे गं? आराध्या म्हणाली, बाबा 2 दिवसांसाठी जाणार आहे मी. अविनाश म्हणाला, कोण कोण जाणार आहात तुम्ही? आराध्या म्हणाली, दादा बँकेतला सगळा स्टाफ जाणार आहे. अविनाश म्हणाला, सगळे जात आहे म्हणजे सगळे तयार झाले पण का? आराध्या म्हणाली, हो झाले सगळे तयार. सरिताताई म्हणाली, आदित्य पण येणार आहे का गं? आराध्या म्हणाली, हो आई, सर पण येणार आहेत. बाबा म्हणाले, छान मज्जा करा तुम्ही आता. आराध्या म्हणाली, हो बाबा. आदित्यही घरी पोचला. बाकींचे सगळे हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले होते. आदित्य म्हणाला, आज सगळे छान गप्पा मारत बसलेले आहेत, काही विशेष? मंगला म्हणाली, सध्या काय विशेष असणार, आशूंच्या लग्नाचाच की विषय. आदित्य म्हणाला, बरं बरं, पाहुण्यांचा निरोप आला का की कधी यायचं आहे म्हणून ते त्यांनी कळवलं का? मंगला म्हणाली, हो, अरे थोड्या वेळांपूर्वीच गुरुजींशी फोन केला होता मी, पुढच्या रविवारी जाऊया म्हणाले होते. आदित्य म्हणाला, बरं, रविवारवरून आठवलं मला, शनिवारी मी पिकनिकला जात आहे. विनायक म्हणाला, कोण कोण जाणार आहात तुम्ही पिकनिकला? आदित्य म्हणाला, बाबा सगळा ऑफिस स्टाफ जाणार आहे. नेहा म्हणाली, आराध्या पण येणार असेल ना? आदित्य म्हणाला, हो, तिनेच तर हा सगळा प्लॅन केलेला आहे ना. मंगला म्हणाली, किती दिवसांसाठी जाणार आहात तुम्ही मग? आदित्य म्हणाला, 2 दिवसांसाठी. आशिष म्हणाला, छान एन्जॉय करा मस्त तुम्ही आता. आदित्य म्हणाला, हो रे दादू. दुसऱ्या दिवशी सगळे नेहमीप्रमाणे बँकेत येतात व सगळे आपलं काम पूर्ण करत असतात. ट्रिपला गेल्यावर कोणता ओरडा खायला नको म्हणून नेहा आणि आराध्या यांनी कालच आपलं काम पूर्ण केलेलं असतं. आजचं थोडंफार काम होतं ते पटापटा आवरून व त्या पिकनिकची बाकीची पॅकिंग करायला लागतात. आराध्या म्हणाली, ए नेहा, तू त्या गाडीवाल्याला सगळं विचारून घेतलंस ना गं? नेहा म्हणाली, हो गं आराध्या, घेतलंय मी सगळे विचारून त्यांना, पण ते थोडे ॲडव्हान्स मागत होते. आराध्या म्हणाली, मग आता काय करूया आपण? नेहा म्हणाली, अगं कधी तर त्याला द्यायचेच आहेत ना आपल्याला, सगळ्यांना किती पैसे होतात ते सांगूया ना आपण. आराध्या म्हणाली, अगं थांब, गडबड करू नकोस. तू फक्त गाडी सांगणार आहेस ना, आणि बाकीचा पण खर्च काढायला नको का? उगाच नंतर प्रॉब्लेम होईल. आधी एवढे सांगितला होता आणि आता एवढे सांगत आहात म्हणून. नेहा म्हणाली, हो गं, ते माझ्या लक्षात आलंच नाही. आराध्या म्हणाली, बरं आधी आपण सगळा खर्च काढूया आणि मग त्यांना सांगूया. ओके. नेहा म्हणाली, हो चालेल ना, चल लगेच करू, वेळ खूप कमी आहे आपल्याकडं. दोघी मिळून सगळं ठरवत असतात. कुठं कुठं जायचं, जेवणाचं काय करायचं, राहायचं कुठं, सगळ्या गोष्टी ठरवत असतात व नंतर लंच करताना सगळ्यांना सांगत असतात. सगळेजण हो म्हणत असतात. नेहा म्हणाली, ओके झालं एकदाचं फायनल आता. कधी एकदा उद्याचा दिवस उजाडतो असं झालं आहे मला. आराध्या म्हणाली, अगं हो हो, किती तो उतावळेपणा. नेहा म्हणाली, हा मग असणारच ना. बरं ते जाऊ दे, तू सरांना सांगितलं आहेस ना? आराध्या म्हणाली, नाही सांगितले अजून मी त्यांना, सांगेलच आता. सगळे लंच करून आपापले काम करायला जातात. आराध्या आदित्यलाही सगळा प्लॅन सांगून येते. आदित्यही ओके म्हणून त्यांना हो म्हणाला होता. सगळेजण पटापटा आपलं काम संपवून घरी जातात पिकनिकची तयारी करायला. नेहाही आवरून आराध्या जवळ येते. आराध्या चल जाऊया, तयारी करायची आहे ना उद्याची. आराध्या म्हणाली, हो ग करायची आहे ना, पण थोडी शॉपिंग पण करून घेऊया ना आपण. नेहा म्हणाली, हो ग, माझ्या लक्षातच नाही राहिलं ग, आपण शॉपिंगला जाणार होतो ते. बरं चल मग पटकन शॉपिंगला जाऊया आपण, आणि घरी जाऊन तयारी पण करावी लागणारच आहे ना आपल्याला. आराध्या म्हणाली, हो हो चल जाऊया आपण लगेच. नेहा आणि आराध्या शॉपिंग करून घरी जातात आणि उद्याची तयारी करत असतात. आदित्यही घरी येऊन श्रेयाला घेऊन पिकनिकची तयारी करत असतो. दुसऱ्या दिवशी सगळे बँकेच्या बाहेर जमणारच असतात. सगळे एक एक करत येऊ लागले. नेहा येऊन सगळे आलेत का वगैरे बघत असते. सोबत जे सामान घेऊन जायचं आहे ते सगळं चेक करत असते. जायची तयारी सगळी झालेलीच असते. सगळे आले सुद्धा, पण आराध्याचा अजून पत्ताच नाही. सगळे तिची वाट बघत असतात. नेहा आराध्या कॉल करत असते, पण आराध्या काही कॉल उचलत नसते. सगळे जाऊन बसमध्ये बसत असतात. आदित्य फोनवर बोलत बाहेर थांबलेला असतो. त्याचं बोलणं झाल्यानंतर तो बसकडे जात असतो. तेवढ्यातच त्याचं लक्ष समोर जातं आणि तो बघतच राहतो. एवढं बघत राहण्यासारखं काय पाहिलं असेल आदित्याने? तुम्हालाही उत्सुकता वाटत असेल ना? मग बघूया आपण पुढच्या भागामध्ये. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.